साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. साधारण 6 वर्षांपूर्वी राहुरी फॅक्टरी या ठिकाणी स्नेहमेळावा आयोजित करण्यात आला होता. 1995-96 दहावी इयत्तेमध्ये शिकत असलेले विद्यार्थी एकत्र येऊन त्यांनी स्नेहमेळावा पार पाडला होता. या स्नेहमेळाव्यामध्ये आदरणीय शिक्षक वर्ग आणि काही नॉन टीचिंग स्टाफ तसेच शिपाई पदावरती असणारे कर्मचारी यांचा यथोचित असा सन्मान करण्यात आला आणि आठवणीमध्ये असलेल्या क्षणांचा उल्लेख करून आभार समारोप झाला होता. तेव्हापासून साधारण 90 विद्यार्थ्यांचा व्हॉट्सॲप ग्रुप आज तागायत सुरू आहे. हे सर्व सुरू असतानाच 10 दिवसांपूर्वी एक वर्गमित्र कैलासवासी प्रकाश सहादू हारदे यांचे अल्पशः आजारानं निधन झालं. आपल्या वर्गामधला अतिशय गरीब स्वभावाचा आणि कष्टाळू तसेच मजुरी करून जीवनचरित्र चालवणारा मित्र असा अचानक आपल्यामधनं निघून गेला. याचं दुःख सर्वच मित्रांना आणि मैत्रिणींना झालं. तसेच असं समजलं की या मित्राची मुलगी हिचे लग्न कार्याचं काम हारदे कुटुंबियांकडनं सुरू होतं. मुलाच्या करिअरच्या दृष्टीनं देखील मिलिटरी भरतीचे प्रयत्न सुरू होते आणि अशातच घरामधला मुख्य व्यक्ती अचानकपणे देवाघरी गेला. त्यामुळे कुटुंबावरती अचानक जे दुःख कोसळलं ते कोणत्याही प्रकारे भरून न निघणारं दुःख आहे. ही सगळी परिस्थिती बघता काही मित्रांच्या सूचनेनुसार सर्व वर्ग मित्र-मैत्रिणी जमेल तसा हातभार लावून मुलीच्या लग्नाला उपयोगी येईल अशा पद्धतीनं मुलीच्या नावे 51,000 रुपयांची पावती बँकेमध्ये करूयात असं ठरवण्यात आलं आणि बघता बघता सर्व मित्रमैत्रिणींनी जमेल तसे पैसे जमा केले आणि आज दशक्रिया विधीनिमित्त ग्रुपच्या वतीनं प्राथमिक स्वरूपात काही मित्र तिथे उपस्थित राहिले आणि त्यांनी तिथे जाहीर केलं की ग्रुपच्या वतीनं फुल न फुलाची पाकळी म्हणून आम्ही मुलीच्या नावे 51,000 रुपयांची पावती करत आहोत असे सर्व नातेवाईकांच्या समक्ष जाहीर करण्यात आलं. प्रकाश आजारी होता तेव्हा जर ही बातमी मित्रपरिवाराला कळाली असती तर कदाचित त्याच्या उपचारांसाठी बऱ्याच मित्रांनी विविध प्रकारे मदत केली असती. कदाचित प्रकाश हा असा अचानक गेलाही नसता. तरी या निमित्तानं सर्व ग्रुपच्या मित्रमैत्रिणींचे धन्यवाद मानण्यात आले आहेत. समाजाला एक चांगला संदेश देखील या निमित्तानं देण्यात आला आहे. प्रकाश जरी आज आपल्यामध्ये नसला तरी सर्वांच्या आठवणीमध्ये तो सदैव राहील. परत एकदा प्रकाश हारदे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
यांना जाऊन जवळजवळ 10 दिवस झालेले आहे आणि हारदे कुटुंबीय अक्षरशः दुःख सागरात बुडालेला आहे. दादांनो, प्रकाश हारदे हा आमचा वर्गमित्र होता. अत्यंत शांत स्वभावाचा, प्रत्येक कार्यक्रमाला कटाक्षाने हजर राहणारा. गेली 5 ते 6 वर्षापूर्वी आमचं 10वीच्या वर्गमित्रांचं स्नेहसंमेलन झालं, त्यावेळेस त्याची उपस्थिती आम्हाला नक्की जाणवली. त्यावेळेस शांत स्वभाव, कमी बोलणं, कधी कोणाशी भांडण तंटा नाही, आपल्या कामाशी काम इमाने आणि इतबारे तो करीत असतानाच गेले 10 दिवसापूर्वी तो आपल्यातून या ठिकाणी निघून गेला. ते म्हटलं जातं, मित्र आहे वनव्यामध्ये गारव्यासारखा. या उक्तीप्रमाणे जो आवडी सर्वांना तोच आवडी देवाला. त्याचं आयुष्य फक्त 45 वर्षाचंच होतं, परंतु ही बातमी आमच्या 10वीच्या मित्रांना कळाली. खरंच हृदय हेलावून निघालं. तर ह्या वयामध्ये आमच्यातला एक मित्र आमच्यातून निघून जातो यासारखं दुःख कोणतंच नाही. प्रत्येक मित्राला हळहळ वाटली. त्या ठिकाणी आमच्या मित्रांची एक मीटिंग भरली आणि त्या मीटिंगमध्ये एक संकल्प आम्ही त्या ठिकाणी करण्याचा ठरवला. त्याला एक मुलगी आणि एक मुलगा आहे असंही कळालं आम्हाला. आमच्या सर्व मित्रांनी एक संकल्प केला तर त्याच्या मुलीच्या लग्नासाठी आमच्या 10वीच्या वर्ग मित्रांकडून एक 51 हजाराची पावती आम्ही त्याच्या मुलीच्या नावावर या ठिकाणी करीत आहोत. एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही आमचा एक वर्गमित्र म्हणून प्रकाश हारदे याच्या मुलीच्या नावावर 51 हजाराची पावती आपण या ठिकाणी त्यांच्याशी सुपूर्त करणार आहोत. पुन्हा एकदा मी हारदे कुटुंबाच्या या दुःखामध्ये आमचा हा वर्गमित्र सदैव आपण त्यांच्या पाठीशी हजर राहू आणि त्यांना या दुःख सागरातून निघण्याची साईचरणी प्रार्थना करू. आणि या ठिकाणी मी
गेले 10 दिवस झालेत आमच्या येथील एक युवक प्रकाश हारदे याचं दुःखद असं निधन झालं. त्या निधना आज दशक्रियाविधी आज कंप्लीट 10 दिवस झाले. तर त्यांचे सर्व वर्गमित्र आहे, त्यांनी त्यांच्या मुलांना एक आधार यावा म्हणून एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून सर्वांनी वर्गणी जमा करून 51,000 रुपये त्या मुलीच्या भविष्यासाठी, शिक्षणासाठी म्हणा, यासाठी सर्वांनी जमा करून दिली. त्यांचे तुळापूर ग्रामस्थांच्या वतीनं आणि तुळापूर ग्रामपंचायतच्या वतीनं मी खूप खूप आभारी आहे. अशीच प्रत्येकाने ही प्रेरणा घेतली पाहिजे आणि प्रत्येकाने ह्या अशा कुटुंबाला आधार देण्याची गरज आहे. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.